Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Kunal Dhepe यांच्या नेतृत्वात तालुका ग्रामीणमध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित. कुणाल ढेपे यांच्या नेतृत्वात रक्तदान शिबिर संपन्न झाला. कोरोनाच्या संक्रमक काळात होणारा अपुरा रक्त पुरवठा, रक्तपेढीमधील तुटवडा व शासनाच्या एक मे पासून अठरा वर्षावरील युवकांना कोरोनाचे लसीकरण करून घेतले त्यांना लसीकरण झाल्यानंतर अनेक दिवसांपर्यंत रक्तदान करता येणार नसल्याचे व रक्तदान करण्यात तरुण मुलांचा जास्त सहभाग असल्याने वाढत असलेल्या संक्रमणामुळे होणारा रक्ताचा पुरवठा रक्तपेढींना कमी पडू नये म्हणून कुणाल भाऊ ढेपे यांच्या मित्रपरिवार नेतृत्वात भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. एकूण चारशे सतरा रक्तदात्यांनी रक्तदान केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.